Hello, good morning guys, welcome back to another video. आज प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आताच आपण आपल्या घरावरती आपला देशाचा झेंडा आणि अहिल्या मातेचा यांचा दोन्हींचा झेंडा दरवर्षी आपण लावतोच. तर जय हिंद, जय भारत. चलो, आता मस्त शाळेत कॉलेजमध्ये जाऊ. आता कृष्णा येईल, मग आम्ही जाऊ ह्याला. तर मी आत्ताच आपल्या घरावरती दोन्ही झेंडे लावलेले आहेत. काय दिसत आहेत क्वालिटी नाही का? तर चलो, कसं काय आपल्या भारताची शान, आपला झेंडा कसला दिसत आहे आपल्या घरावरती. हा इटा वगैरे लावलेले आहेत, त्या इटा बांधकामाचे शिल्लक राहिले ते तसेच ठेवले आपण. पण बघू शकता नाही का, एक नंबरात. थोडं वारं कमी, मगाशी वारं असं होतं, असं फडकत होतं दोन्ही हाय, असं नजर ना लागू कोणाच्या आपल्या देशाला. तर चलो, तर आता आपण वरवंडमध्ये आलेलो आहे नाही का, मस्तपैकी. अरे नाही, व्हिडिओ व्हिडिओ नाही आता आपल्याला.
अरे, तू व्हिडिओ काढायचा तर मला.
कोणचा?
तो मध्ये नव्हता का व्हायरल केलता बघ, आरेक घेऊन आधी एक थांबलेला असतो इथं, तो आरेक घेऊन येतो, तो गाडी बसतो आणि
हा, ह्याच्यापाशी वाईट अँगल, ही स्कूटी मस्त दिसेल.
आरेक पाहिजे, आरेक मध्ये आवाज टाकणार आहे तो मी. प्रॉपर आवाज असतो तो. आणि जरी बुलेट टाकले तर काम होतं. बुलेट फक्त काय ओल्डवाली, क्लासिकवाली, 350 ती वाली.
ए अरे, पोरगी नाही म्हणलाय ते आपल्याला, तू ते वेली पोरगी.
मिला के मैंने जाना मुझे से दिल्ली लगा दे.
ये क्या था?
तर हॅलो गाईज, सब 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 आमच्या चॅनलला तुम्ही फॉलो आणि सब
सरकार पर आहे सब प्रकार
करा. नंबर नाही.
तर नंबर नाही आपला असं म्हणते, पण जाऊ दे. आता आपण एकनाथ आंबेडकर कॉलेजला चाललेलो आहे मस्तपैकी. तर चलो, तिथला पण परेडचा शूट देतो तुम्हाला. ओके मग. तर आता आपण वरवंड गावातील मोठ्या ग्रामपंचायत समितीसमोर आलेलो आहे. अय कृष्णा, आता आता आपण मस्तपैकी नाही का ह्याच्यापाशी थांबलेलो आहे ग्रामपंचायती पुढे. फुल पब्लिक आहे.
तर पब्लिक, आता आपण आलतो रानात. प्रजासत्ताक दिन वगैरे साजरा केला. आज काही काम नव्हतं, घरी बसलो, थोडा वेळ गेम खेळली आणि आता रानात आलेलो आहे. काल आपण ऊसाचं बेणं दाबलं, त्याला ती एक मुळी शिल्लक आहे, ती उचलून न्यायची आता आपल्याला परत. तर चला मस्तपैकी. आणि उद्याच्याला आपल्या इन्स्टा आयडीला एक नंबर एक व्हिडिओ येणार आहे, तो बिंदास पाहू शकता आणि सपोर्ट असू द्या. तर चला मग आता जाऊ. आणि आज आलाय मोते आपला, त्याला फटकावला धरून चांगला, तरी तो आलाच. चलो.
आता मी आलतो, आपली एक इथं मुळी आहे, ती उचलून आपल्याला वरच्या रानात न्यायची आहे. तर चलो, आता आपण डायरेक्ट मुळी घेऊन जाऊ वरती. चलो. तर मित्रांनो, आत्ताच आपण मुळी टाकून दिली आहे. इथनं कोठून आणलेली आहे फार अशी त्या तिकडून फार फुल खांदा दुखायला लागला डायरेक्ट, नाही का? फुल मान आता रात्री दुखणार आहे असं वाटतंय. तर आता जाऊ मस्तपैकी घरी. आता दिवस पण मावळायला आलेला आहे. तर आज प्रजासत्ताक दिनाचा ब्लॉग आणि थोडा आपला प्रश्न. तर आजचा ब्लॉग इथं आपण संपवू. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा, सपोर्ट करा. चलो.